नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे यांच्या राजर्षी शाहू महाराज कृषी व्यवसाय व्यवस्थापन सांगली या ठिकाणी. तर आज मंडळी आपण महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, तो म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न का ठरत नाहीत. मंडळी, शेतकऱ्यांचा कष्टाळू हात संपूर्ण देशाला अन्न देतो, पण त्याच शेतकऱ्यांच्या मुलांच्या हातात आज सौगंधाचा गंध यायला फार कठीण जात आहे. शेतकरी मुलांचे लग्न ठरत नाहीत हा फक्त चर्चेचा विषय नाही, तर एक गंभीर सामाजिक प्रश्न आहे. शेतीतून मिळणारा अनिश्चित उत्पन्नाचा स्रोत, ग्रामीण जीवनशैली आणि बदलता समाजव्यवस्थेमुळे शेतकरी कुटुंबावर हा मोठा प्रश्न उभा राहिला आहे. मुलींना सुरक्षित आणि स्थिर भविष्यासाठी शहराकडे ओढलं जातं, पण गावातल्या सुशिक्षित जबाबदार तरुणांचे विवाह जुळत नाहीत. ही परिस्थिती निर्माण का झाली, यावर काय उपाय, समाजाचा, सरकारचा आणि आपल्यासारख्या नव्या पिढीचा यात काय वाटा असू शकतो? चला तर या गंभीर प्रश्नावरती मन मोकळेपणाने चर्चा करूयात.
शेतीमध्ये जास्त करून स्टेबिलिटी नसल्यामुळे मुलींचं माइंडसेट तसं आहे.
हम्म, हम्म.
आणि जॉब किंवा जॉबमध्येच जास्त करून मुलींना असं वाटतं की मुलं जॉबच करणारी असावी, तेवढंच.
हम्म. बर, मग हे कुठेतरी चित्र बदललं पाहिजे. आपण ॲग्रिकल्चरचे विद्यार्थी आहोत, चित्र बदलण्यासाठी काय प्रबोधन म्हणून तुम्ही काय सल्ला द्याल, संदेश काय असेल तुमचा?
शेतीमध्ये अजून काहीतरी डेव्हलप व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे. अच्छा.
माझा पण पॉईंट तोच आहे की आता शेती कशी क्लायमॅटिक कंडिशन्सवर डिपेंड आहे, त्यामुळे कधी पण काही पण घडलं तरी सगळं नुकसान होऊ शकतं.
हम्म.
त्यामुळे एक वेगळा विचार करून जर डेव्हलपमेंट आणली तर म्हणजे सगळं चांगलं होऊ होऊ शकतं.
हम्म. हम्म. होऊ शकतंय. मग मुलांचे लग्न ठरतील असं वाटतंय.
म्हणजे थोडा वेगळा विचार केला पाहिजे शेतीमध्ये पण मॉडिफिकेशन्स करून ते खूप करू शकतो आता.
हां, अच्छा. तर काही मुलींच्या अपेक्षा आहेत, मुलगा नोकरी पण करावा, व्यवसाय पण असला पाहिजे आणि त्याची शेती पण असली पाहिजे. पण ह्या सगळ्यात त्या मुली कुठलीच जबाबदारी स्वीकारायला तयार नाहीत. म्हणजे शेती आहे पाठीमागं, ते मी थोडंफार शेती माझ्या पद्धतीने करू असं म्हणत नाहीत. का बरं असं का घडतंय? सगळ्या अपेक्षा आहेत परंतु ते केलं जात नाहीत. मुलींनी सुद्धा थोडंफार स्वीकारायला पाहिजे, शेती केली पाहिजे का नाही?
हो, केली पाहिजे.
बरं, मुलांची लग्न का पेंडिंग आहेत?
मुली पर्सनल गुड लुकिंग पण बघतात,
हं.
त्यामुळे कदाचित.
बरं, शेतीमध्ये काय सुधारणा अजून आणायला पाहिजे ज्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा सगळे सुखकर होईल किंवा शेतकऱ्यांची लग्न जी ठरत नाहीत किंवा जे मुलं आता अडचण आहेत
नवीन टेक्नॉलॉजीज अडॉप्ट केले पाहिजे शेत शेतात.
अडॅप्ट केलं पाहिजे.
हो.
बरं, अच्छा. आता हे म्हणतात की नवीन टेक्नॉलॉजी अवलंबली पाहिजे, पण नवीन टेक्नॉलॉजीच्या नावाखाली बरेच शेती आता रासायनिककडे वळून शेतीचं पोतसुद्धा घसरलेलं आहे. मग शेती करायला पाहिजे का नाही?
शेती करायला पाहिजे, पण आज शेतकऱ्याकडं अशी मुबलक शेती नाही आहे, त्यामुळं तो नवीन टेक्नॉलॉजी अडप्ट करू शकत नाही आहे.
हां. हम्म.
आणि आपण म्हणतोय रासायनिक रासायनिक खतं तो वापरतोय, कारण की कमी जागेत जास्त उत्पन्न घेण्यासाठी त्याला रासायनिक खतं वापरायलाच लागतात.
हम्म. हम्म.
पण मात्र ह्याचा दुरुपयोग असा होतो आहे की त्याच्यावर आपल्याला हेल्थला ते हानिकारक आहे. त्यामुळं मोस्टली बाहेरच्या आपण जर मी एखादे बघितलं, शेतकरी नवरा पाहिजे नाही असं नाही म्हणता येत, किंवा तो बिझनेस करू दे, पण त्याची मुबलक शेती पाहिजे.
हां. हम्म. हम्म.
अशी नको की वीस गुंठा किंवा एक एकर असं काही नको.
हम्म.
म किमान किमान त्याच्याकडे एक दोन ते तीन एकर की ज्याच्यात आपण काहीतरी थोडंफार तरी उत्पन्न आपल्या घरच्यांसाठी घरी वापरण्यासाठी घेऊ, असं काहीतरी तेवढी तरी त्याच्याकडे शेती पाहिजे.
हां. हम्म.
हां, किंवा म्हणजे जरी मला नाही किंवा मिस्टरांना झालं नाही शेती करायला, मी कुणाकडनं तरी करून किंवा मी स्वतःहून तिथं जाऊन करून मी माझ्या घरच्यांसाठी मी काहीतरी करू शकेल.
शेती पाहिजे. अच्छा, करू शकता. अच्छा,
पारंपरिक शेती हीच म्हणजे चांगली चांगली आहे. जरी नवीन टेक्नॉलॉजी आली तरी पारंपारिक पारंपरिक शेतीने शेतीमुळेच जास्त शेतकऱ्याला नफा वगैरे होतो.
काय वाटतं तुम्हाला शेतकरी नवरा?
नाही.
बोला,
नाही चालणार मला तरी, मला तरी चालणार नाही.
काय म्हणताय? शेतकरी मुलगा, शेतकरी नवरा अपेक्षित आहे का का नको? नको. बर, तुम्हाला काय वाटतंय?
सर, शेतकरी म्हणल्यावर इलिटरेट, शिक्ष शिक्षण नसेल असं ते वाट लोकांचा समज आहे.
हम्म.
सो मला मला तरी चालेल बाबा, असं काही नाही.
चालेल.
शेतकऱ्यांनी शे मुलींनी शेतकऱ्यांना समजून घेतलं नाही. शेतीशिवाय आपलं काहीच होत नाही आणि शेतीशिवाय आपला देश चालत नाही.
हम्म.
त्यामुळे मुलींनी श शेती करणाऱ्या मुलांना समजून घेतलं जाईल, त्यांच्या अपेक्षा समजून घेतल्या पाहिजे आणि शेतकरी मुलाशी लग्न केलं पाहिजे.
हम्म. केलं पाहिजे.
हां, निसर्गामुळं शेतीचं काही नुकसान होणं आणि त्यामुळं ते वेळेवर शेतीचं काही हे होत नाही, त्याच्यामुळं शेतीकडे दुर्लक्ष केलं.
हम्म. बर, पण नोकरदार माणूस जेवढा वर्षभर कमवत नाही तेवढं शेतीच्या एका कोपऱ्यात शेतकरी काढतो, हे बघितलं पाहिजे, आपण सांगितलं पाहिजे काय?
मुलींनी पण समजून घेतलं पाहिजे आपण जे प्रोत्साहन करणार आहेत आणि ते त्या आपण संदेश दिला पाहिजे मुलींपर्यंत की मुलीं कसं शेतकऱ्या नवऱ्याला हे करायचं.
हां.
खरं तर आत्ता मला असं वाटते की मुलींचा माइंडसेट म्हणजे मुलींना असं वाटते की मुलींचा मुलींचा जास्त फोकस इन्कम जास्त असतं. त्यांना असं वाटतं की शेतकरी जास्त इन्कम करू शकत नाहीत. ते सध्या चाललं की इंटरनेटमुळं इंटरनेटमुळं हे सगळं होतं आहे असं मला वाटतं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म,
पण आत्ता नवीन टेक्नॉलॉजी, सर म्हटलं की मेहनत मेहनत आपण करू शकतो, काहीही करू शकतो.
हम्म.
तर आपण आत्ता नवीन टेक्नॉलॉजी वगैरे यूज केली शेतामध्ये तर आपण त्या प्रमाणामध्ये इन्कम कमवू शकतो शेतीमधून असं मला वाटतं.
हम्म. बर. हम्म, हम्म.
अ, शेतकरी मुलगा चालेल, पण त्याचा एक बिझनेस असा स्टेबल असायला पाहिजे.
हम्म.
कारण की आत्ताच्या मुलींना जसं फील्डवर्क अगोदर जे मुली बायका करत होतं तसं आत्ताच्या मुलींना फील्डवर्क नको आहे. त्यामुळे शेतकरी मुलगा चालेल, परंतु त्याचा बिझनेस स्टेबल असायला हवा.
स्टेबल असला पाहिजे, म्हणजे शेतीसुद्धा पाहिजे आणि व्यवसाय पण एक शाश्वत पाहिजे,
हां, ॲग्रीमध्ये स्टेबल म्हणजे AGRI बिझनेसच असायला.
AGRI बिझनेस पाहिजे. वा, क्या बात आहे. आता मुलांकडे येतोय, शेतीमध्ये काय बदल व्हायला पाहिजेत असं वाटतंय?
सर, शेतीमध्ये सर आधुनिक झाली तरच, म्हणजे आता आईवडिलांची, मुलींच्या आईवडिलांची अपेक्षा असते की मुलाला जमीन पाहिजे भरपूर, परंतु मुलगी जमिनीमध्ये जाय नाही पाहिजे काम करण्यासाठी.
बर बर, मग शेती पाहिजे कशाला?
कारण आईवडिलांच्या त्यांच्या अपेक्षा असते ते की जरी कोरोनासारखा एखादा व्हायरस आला, समजा आला, तरी ती सिटीमध्ये कसं आहे ना, ऑदर ऑप्शन असते.
हां
आता आम्ही सुद्धा दोन हजार एकोणीस वीसला बघितले, सगळी सिटी लोक इथे आमच्या गावाकडे यायला, त्याच्या पाहुण्याकडे.
बर हां
मग असं होते. त्यासाठी मी शेतकऱ्यांच्या जे म्हणजे न नाकार देते ते त्यांना एवढं सांगतो की की मुलगा ते जरी सा दहा बारा किती एकर जमीन असू दे असली तर, परंतु जितकं ज्याची तिची पर्सनॅलिटी आहे ना त्याच्यावरती जाण्यापेक्षा ना, जरी त्याच्या जरी अनुभवावरती आणि ज्याच्या मनातल्या गोष्टीवरती गेलं ना, ते सगळ्यात भारी होते.
हं. हां भारी होते.
हो.
आता काय सांगशील
पहिली गोष्ट म्हणजे मुलींनी माइंडसेट आपला बदलला पाहिजे की शेती क शेतीमधून म्हणजे उत्पन्न जास्त मिळतं ही आणि मुलींनी शेतकऱ्यासाठी म्हणजे दृष्टिकोन बदलला पाहिजे, म्हणजे शेती करतो हे करतो आहे.
पुढे? हं. हं, हं. बर, काय वाटतं शेतकरी मुलगा मनानं खंबीर असतो का नाही? कुठल्या अड अडचणीवर मात करू शकेल का नाही?
शंभर टक्के, त्यात काय विषयच नाही.
मग का नाकारतात मग?
लाकारतात म्हणजे कधी कधी आता त्याने सांगितलं बोल नैसर्गिक कारणांमुळे कधी कधी ते लॉसमध्ये जातात, ते एक मेन कारण आहे.
हं. हं.
आणि जर त्याच मुलाने परत हाय असं उभा राहून टेक्नॉलॉजी वापरायची, पण ती टेक्नॉलॉजीचा वापर करता आला पाहिजे, नुसती टेक्नॉलॉजी आणून चालणार नाही.
हं. हं, हं. हं, हं.
मग त्याच्यातून जर उत्पन्न घेतलं तर नक्कीच मुलीच्याही अपेक्षा जातील आणि मुलांच्याही अपेक्षा जातील.
हं. बरोबर.
त्यामुळे.
म्हणजे शेतकरी सुशिक्षित शेतकरी अपेक्षित आहे, टेक्नॉलॉजीचा वेगवेगळे वेगळे उपयोग पण करता आला पाहिजे. आता काय सांगशील?
मुली शक्यतो जमिनी बघून देतात मुलींच्या आईवडील मुलीला, आणि त्यांची हीच अपेक्षा असते की मुलग्याचं उत्पन्न जास्त चांगलं पाहिजे.
हं. हं, हं.
पण आम्हाला शेतकऱ्यांना निसर्ग मेन म्हणजे साथच देत नाही काही गोष्टींमध्ये.
हं, हं.
आमचं उत्पन्न चांगलं येतं, पण जेव्हा आम्ही ते बाजारात विकायला जातो त्या टायमाला निसर्ग आम्हाला धोका देतं त्याच वेळेला.
हं. अच्छा. हं, हं, हं.
आणि आमचा हाच प्रयत्न आहे, आम्ही जर आम्हाला जर अपयश जर आलं किंवा आमचा इन्कम सोर्स जर कमी झाला तर आम्ही परत तो वाढवण्याच्या तयारीत आहोत.
हं. हं. हं, हं.
पण तिनेसुद्धा आमच्या खांद्याला खांदा लावून आमच्यासोबत तेवढी तयारी ठेवली पाहिजे कष्ट करण्याची.
ठेवली पाहिजे. बरोबर.
ती जर असेल तर आम्ही दोघं पण सक्सेसफुल होऊच की.
वा, नक्कीच. मॅडम, काय वाटतंय शेतकरी मुलांचे लग्न का पेंडिंग आहेत? काय बदल केले पाहिजेत? मुलींच्यामध्ये काय बदल व्हायला पाहिजे आणि पालकांच्यामध्ये काय प्रबोधन व्हायला पाहिजे?
आता शेतीमध्ये बरेच तंत्रज्ञान वापरले जातात, नवीन नवीन टेक्नॉलॉजी आहेत, जसं की ड्रोन टेक्नॉलॉजी आहे.
हं.
तर अशा टेक्नॉलॉजीचा त्याला आपण नॅनो टेक्नॉलॉजी पण म्हणतो.
हं.
तर अशा पद्धतीने सुबक पद्धतीने प्लॅन करून जर शेती केली त्यातून नक्कीच उत्पन्न मिळू शकतं आणि मुलीसुद्धा करू शकतात याच्यामध्ये.
हं.
तर ते फक्त समजून घेणं आहे, याच्यामध्ये फक्त दोर कुठे अडला जातो तो फक्त समजून घेण्यामध्ये अडला जातो.
हं.
तर याच्यामध्ये मुलांनी समजून घेणं आहे आणि मुलींनी समजून घेणं आहे.
हां.
तर तशी उत्तम शेती दोघेही करू शकतात आणि त्यांचा संसार चांगला होऊ शकतो, एवढंच मी सांगेन.
बरोबर.
फक्त अपेक्षाही तेवढ्याच लिमिटेड ठेवल्या पाहिजेत.
अच्छा.
आणि असं शेती आहे म्हणल्यानंतर नॅचरल कॅलॅमिटीज हे असणार आहेत, कधी पाऊस पडणार आहे, कधी कमी पाऊस पडणार आहे, अजून काही कॅलॅमिटीज असणार आहेत, जसं की पेस्ट अटॅक असेल, डिसीज अटॅक असेल, तर या या सगळ्या गोष्टींवरती पण मात करता आली पाहिजे.
हं. बरोबर. हं.
त्यातनंही त्यांनी मार्ग काढून पुढं शेती करायला पाहिजे.
हं.
शेतकरी हा पहिल्यापासून आपण जो बघत आले, आपल्या ज्या इमॅजिनेशनमध्ये शेतकरी आहे हा असाच आहे, गरीब, लाचार आणि ज्याला काहीही त्याच्याकडे नाही आहे असा शेतकरी आहे.
हां हां हां
परंतु आजची परिस्थिती वेगळी आहे आणि आजची परिस्थिती ही वेगळी होण्यासाठीच कदाचित की आजच्या आपल्या ज्या AGRI बिझनेस मॅनेजमेंट आहे की जे जोपर्यंत तुम्ही शेतीला एक बिझनेस म्हणून बघणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्यातला फायदा किंवा त्यातनं तुम्हाला काही फायनान्शियल जे आपण म्हणतो रिटर्न्स हे मिळणार नाही आहेत.
बघ हं, हं,
आणि आजचा मुलगा, तुम्ही कुठलाही मुलगा घ्या, अगदी जरी तो काहीही असेल तरी त्याला पाय ठेवून शेतामध्ये काम करायची इच्छा आहे ही फार कमी गोष्ट झालेली आहे.
हं, हं, हं. बरोबर.
आणि आता टेक्नॉलॉजी पण अशी राहिलेली नाही आहे की तुम्ही आता स्वतः शेतीमध्ये उतरलं पाहिजे. अगदी पाय जसं आपण पूर्वीच्या काही पारंपरिक पद्धतीने शेती करत होतो तशी शेती करायची आता गरजही नाही आहे.
हं, हं.
आता खूप साऱ्या टेक्नॉलॉजी, ए आय सारख्या गोष्टी आपण आता ॲग्रिकल्चरमध्ये वापरतोय.
हो.
तर डेफिनेटली ही जी फ्युचरची ॲग्रिकल्चरमधली जी फ्युचर मुलं आहेत की ज्या टेक्नॉलॉजीचा वापर करून ही मुलं शेती खूप चांगल्या पद्धतीने करतील आणि डेफिनेटली हीच मुलं पुढं जाऊन ॲग्रिकल्चरचा जो चेहरा आहे की जो आपण एक गरीब आणि लाचार हा बघत आहोत हाच बदलणार आहेत.
हं, हं,
आणि त्याच्यासाठी आपला हा जो कोर्स आहे हा आम्ही जो इथे रन करत आहोत तर त्याची खरंच खूप गरज आहे.
हं,
कारण की जोपर्यंत तुम्ही तुमची शेती नुसती पारंपरिक पद्धतीने शेती न बघता जोपर्यंत तुम्ही त्याला एक स्वतःचा बिझनेस म्हणून, आणि आता ही सग सगळीकडे जग जाहीर गोष्ट आहे की आपण कोरोनामध्ये सुद्धा बघितल्या होत्या की बाकीच्या सगळ्या गोष्टी थांबतील परंतु अन्न खाणं थांबणार नाही.
हं, हं. बरं. हं.
जोपर्यंत माणूस प्लास्टिक किंवा दुसरी कुठली गोष्ट खायला लागत नाही तोपर्यंत शेतीला पर्याय नाही आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे या क्षेत्रामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत स्कोप राहणार आहे. आणि तिथे जर का आपल्याला चांगलं काम करायचं असेल, या क्षेत्रामध्ये जर आपल्याला व्यवस्थित गोष्टी रन करायच्या असतील तर त्यासाठी त्याच्यामध्ये पारंगत होऊन तिथे न नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून ती शेती आपल्याला फायद्याची कशी करता येईल हाच विचार घेऊन पुढे आला पाहिजे.
हं, हं, हं.
आणि म्हणून मला पूर्ण खात्री आहे की आम्ही जो कोर्स रन करत आहोत AGRI बिझनेस मॅनेजमेंट, याची मुलं हा जो कन्सेप्ट आहे हा कन्सेप्ट नक्की बदलतील आणि पुन्हा येणाऱ्या ह्याच्यामध्ये फ्युचरमध्ये मुली डेफिनेटली शेती असणं आणि शेती चांगल्या पद्धतीने करणं यासाठी यासाठी प्रेफरन्स देतील याची पूर्ण खात्री आहे मला.
हां. हं, हं. हां. अच्छा. वा, क्या बात आहे मॅडम, खूप छान. मॅडम काय सांगाल?
जर मुलींना विचारलं की शेतकरी मुलाशी लग्न कराल तर उत्तर नाही असेल मुलींचंही आणि पालकांचंही.
हां.
पण त्यांना जर विचारलं की तुम्ही एका बिझनेसमनशी लग्न कराल का ज्याचा टर्नओव्हर खूप छान आहे, तर त्या डेफिनेटली हो म्हणतील.
बरं.
आणि जर शेतीचं रूपांतर व्यवसायामध्ये होतं आहे, AGRI बिझनेसमध्ये होतं आहे आणि बिझनेस मॉडेल ज्यावेळी मुलं उभा करतील तर मुलींचा हा जो दृष्टिकोन किंवा पालकांचा हा जो दृष्टिकोन आहे तो डेफिनेटली चेंज होणार आहे.
हं, हं, हं,
कारण या सगळ्याला, या पिढींना माहीत आहे की आता आपल्याकडे नोकऱ्या असणार आहेत की नसणार आहेत फ्युचरमध्ये, आणि आपण जे आत्मनिर्भर व्हायचं आहे ते कसं व्हायचं आहे तर बिझनेसच्या माध्यमातून व्हायचं आहे.
हं,
आणि ज्यावेळी मुलं खेड्याकडे जाऊन आपल्या शेतीमध्ये बिझनेस मॉडेल्स डेव्हलप करतील त्यावेळी लग्नाचा आणि शेतकरी मुलांकडे बघण्याचा हा दृष्टिकोन पूर्ण चेंज झालेला असेल.
हं. बरं.
आणि मग मुलींचा ओढा जो मेट्रोपॉलिटन सिटी, आज पुणे पाहिजे, आज मुंबई पाहिजे, बेंगलोर पाहिजे, हे जे आहे हा डेफिनेटली तो चेंज होऊन तो खेड्याकडे वळेल आपल्याला पाहायला मिळेल.
हं, हम्म.
त्यासाठी याच मुलांनी आपल्या शेतीमध्ये डायव्हर्सिफिकेशन करून बिझनेस मॉडेल्स उभं करणं अतिशय गरजेचं आहे.
हम्म. अच्छा, असं जर केलं तर नक्कीच समाजामध्ये आपल्याला बदल घडलेला दिसेल.
पाहायला मिळेल. हो.
हो मॅडम, काय सांगा?
सर, खरं तर विचार केला तर इकॉनॉमिकली शेतकरी हा कधीही म्हणजे एखादा जॉब करणाऱ्या पर्सनपेक्षा हा हेच आहे, रिचच आहे.
हम्म.
तीन प्रकारचे शेतकरी आपल्याकडे तर स्मॉल स्केल, मार्जिनल आणि लार्ज स्केल फार्मर्स. तर लार्ज स्केल फार्मर्सचा जर का विचार केला तर मुलींनी शेतकरी माणसाशी लग्न करायला काही हरकत नाही असं माझं मत आहे.
हम्म. अच्छा.
कारण की एका एकर क्षेत्र शेतीची किंमतच आठ आठ ते पंचवीस लाखापर्यंत जाते.
हम्म.
तर मग त्या हिशोबाने मग इकॉनॉमिकली हा आपण शेतकऱ्याशी लग्न करायला म्हणजे मुलींनी काही हरकत नाही असं माझं मत आहे.
हम्म. हम्म. अच्छा, thank you madam.
लग्न जमवणे या गोष्टीमध्ये शेतीकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलण्याची आवश्यकता आहे आणि तो आपण कसा बदलू शकतो?
हम्म.
तर दोन आहेत मुद्दे. त्यातला पहिला म्हणजे मुली आणि त्यांचे पालक, त्यांच्या अपेक्षा.
हम्म.
तर औद्योगिकरणामुळे जे चकाकणारं शहरातलं आयुष्य आहे त्याची ओढ आहे मुलींना, त्यांच्या पालकांना, आणि त्यांना खेड्याकडचं साधं आयुष्य नको आहे.
हम्म.
एकंदरीत ही एक मोठी अपेक्षा आहे त्यांची.
हम्म.
बाकी तडजोड करायला तयार असतील पण कदाचित त्याच्यात होत नाही, त्यामुळं कदाचित मग शेतकरी नको कारण मला खेड्यामध्ये राहावं लागेल. तर याच्यावरती त्यांनी थोडं कमी येणं आवश्यक आहे.
हम्म.
पण त्याचसोबत एक शेती करणारा शेतकरी ह्याची काय जबाबदारी येते?
हम्म.
तर जसं आम्ही सगळे म्हणतो आहोत की शेती ही पारंपरिक न करता, कारण शेती आपलं जगणं आहे, आपण सगळे भारतीय आहोत आणि आपला जी आपली शेती आहे ते आपलं जगणं, आपलं कल्चर आहे, आपली परंपरा आहे.
हम्म.
तर ती जपत जेवढं आपण त्याच्यामध्ये आधुनिकता आणू, जेवढी आपण त्याच्यावर आधारित व्यवसाय उभा करू आणि मग जो आर्थिक नफा जो दिसेल त्याच वेळेला मग पूर्ण समाजाचा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल.
हम्म. हम्म.
तर थोडासा वेळ लागेल पण ते होईल आणि ते झाल्यानंतर याच्यामध्ये ही समस्या कधीही जाणवणार नाही की शेतकरी नवरा मला नको हो.
वा, खूप छान मॅडम, thank
शेतीसाठी आधी शेतकऱ्यांनी तेवढा कॉन्फिडन्स ठेवला पाहिजे की मी शेती चांगल्या पद्धतीने करू शकतो आणि ती मॉडर्न प्रकारची जर तुम्ही शेती केली तर हे मॉडर्न फक्त मॉडर्नायझेशन म्हणजे फक्त केमिकल खतांचा फक्त गडीमार करणे तर नाही, तर त्याच्यासोबत तुम्ही आरोग्य कसं हे करू शकता, ठेवू शकता चांगल्या पद्धतीने, की जे बरेच शेतकरी असंही बघतो आपण की जे स्वतः द्राक्ष पिकवतात पण स्वतः एकही द्राक्षाचा मणी खात नाहीत.
हम्म. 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 हम्म.
तर हे का खात नाहीत?
बरोबर. हम्म.
जेव्हा तो शेतकरी स्वतः जे पिकवतो ते खाऊ शकेल आणि हे जेव्हा अभिमानाने तो त्या पद्धतीची शेती करेल तर त्या शेतीला खूप चांगली डिमांड आहे.
हम्म.
म्हणजे जी काही हेल्थ आहे, आता आपण एखाद्या डॉक्टरनी जर काही सांगितलं तर त्याला आपण त्या ट्रीटमेंटला नाही म्हणत नाही, पण जेव्हा तुम्ही केमिकल फ्री जर खायला जर तुम्ही रेडी असाल तर शेतकरी शंभर टक्के पिकवायला रेडी आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
तर शंभर टक्के जनता ही काही सेंद्रिय पद पद्धतीने जी काही शेती केली जाते त्याच्यावरच निर्भर आहे असं नाही आहे, किंवा त्याचं फुलफिलमेंट तेवढी होऊ शकत नाही.
बरोबर.
पण जेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे जाता तेव्हा तुम्ही असं म्हणत नाही की आम्हाला हे औषध परवडत नाही म्हणून आम्ही घेत नाही. तिथं तो आजचा जो माणूस आहे किंवा जो काही पेशंट आहे तो काहीतरी धर काहीतरी विकतो, काहीतरी करतो, पण तो औषध घेतो आणि खातो.
बरोबर.
ह्याच्याऐवजी जर स्वतः शेतकरी जर नवरा असेल, जर मुलींनी चूज केला तर तुम्ही स्वतःची भाजी परसबागेमध्ये तुम्ही पिकवू शकता, स्वतःपुरती खाऊ शकता.
हम्म.
ही सध्याच्या काळाची गरज आहे असं मला वाटतं. जे काही नोकरी नोकरी आपण जे काही म्हणतो त्याच्याऐवजी स्वतःची भाजी जर प्रत्येका स्त्रीला असं वाटलं की नुसतं मी स्वयंपाक करून खाऊ घालणे ही जबाबदारी नाही, तर मी काहीतरी सेंद्रिय काही पिकवून मी भाजी करून खाऊ घालते का, तर ही सध्याची गरज आहे असं मला वाटतं.
हम्म. बरोबर. तर मंडळी, आता आपण जाणून घेऊयात मुलांच्या लग्नासंदर्भात अपेक्षा काय आहेत, कशी नवरी मुलगी मुलांना अपेक्षित आहे, काय बघून मुलं लग्न करण्यासाठी तयार असतील. काय सांगशील दादा, लग्न करायचं तुझं, मुलगी कशी पाहिजे?
पहिली अट अशी आहे की ती मुलगी असावी आणि दुसरी अट आणि दुसरी अट की ती जिवंत असावी.
बर. जिवंत असावी.
हां, कारण का आताचे जे लिंग गुणोत्तर बघतोय ना, त्याच्यामुळं इथं सांगलीचं लिंग गुणोत्तर नऊशे सहासष्ट आहे.
बर. हम्म. हम्म.
एक हजार पुरुषांमागं नऊशे सहासष्ट मुली असल्यामुळं बाकीचे जे उरलेले चौतीस ती काय करायची?
मुली पुरुषामागं. हम्म. बरोबर.
त्याच्यामध्ये प्रश्न अवघडच आहेत. ते काय आमचे आजोबा ते असते, त्यांना दोन दोन बायका होत्या, पण आता काळ बदलला आणि लिंग गुणोत्तर बदललं, त्यामुळं काय मुलगीच असावी.
हम्म. बर. हा, फक्त मुलगी असावी एवढीच अपेक्षा तुझी.
हो, दुसरं काय नको मला.
बर बर.
आणि ती जर शिकलेली असाल असली असती तर समजा माझी जर अपेक्षा ती जर शिकलेली असती तर मग तुम्ही आता बघताय मेट्रो सिटीमध्ये बेंगलुरू ते कशा हत्या होत आहे, त्या अतुल कुमार काहीतरी नाव त्याचं I T कंपनीत त्याचा कसा फ्रॉड केला आहे, त्याची हत्या कशी झाली, ते पण आहे ना, त्याचा पण विचार करायला पाहिजे आपल्याला.
हा हा. हम्म. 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 बर.
झालं एवढंच आपलं.
म्हणजे जास्त शिकलेली मुलगी तुला नको आहे असं म्हणायचं आहे का?
नको नको, नाही.
नको. बर. आता काय सांगशील, आता तर ऐकलंय सगळं, तुझ्या काय अपेक्षा असतील, कशी पाहिजे नवरी मुलगी?
होय. काय लाखभर रुपये पेमेंट असावं तिला.
बर. लाख. बर.
होय, घर सांभाळणारी पाहिजे.
हा,
काय प्रत्येक गोष्टीत साथ देणारी पाहिजे.
साथ देणार आहे.
झालं.
बस का?
हो, बस.
लाखभर रुपये पेमेंट असणारी मुलगी ह्या दादाला पाहिजे.
होय.
वा, चांगल्या अपेक्षा ठेवलायस तू. दादा, तुझी काय अपेक्षा आहे?
स्वभाव चांगला पाहिजे, स्वभाव.
स्वभाव चांगला पाहिजे. अजून?
लॉयल.
लॉयल पाहिजे. बर. शिकलेली पाहिजे का नको?
शिकलेली पाहिजेच.
शिकलेली पाहिजे आहे की नाही?
शिकलेली.
बर. घर सांभाळणारी पाहिजे.
घर सांभाळणारी.
अच्छा, काय सांगशील तुझ्या अपेक्षा?
काय नाही, आता आता क्रिकेटरांची कशी सोडून गेले तशी जाऊ नये.
बर.
बाकी काय नाही, लॉयल असावी, आई आई वडिलांना सांभाळणारी असावी, बाकी नाही एवढंच.
हां हां हं. बर. दादा, तुझी काय अपेक्षा?
आई वडिलांना सांभाळून घेणार पाहिजे, सुखादुःखात साथ देणार पाहिजे, बस एवढंच.
हं. हां, बस. शिकलेली पाहिजे का नको?
कसली बी चालते.
कसले बी चालतंय, कसले बी चालतंय बरं का ना. दादा, काय सांगाल तुमच्या अपेक्षा?
सर, मुलीच मिळेना झालं तिथं, अपेक्षा कुठलं आता.
बर, मुलीच मिळालं झालं अपेक्षा काय ठेवणार म्हणते. बरोबर आहे तुझा मुद्दा, बरोबर आहे.
होयच की सर, मुली कमी झाल्यात, मुली जास्त झाल्यात.
हां, बर, तरी सुद्धा काहीतरी अपेक्षा पाहिजेच की.
अपेक्षा काय नाही सर, नुसतं मुलगी पाहिजे.
हां, बर, फक्त मुलगी पाहिजे.
हां हां.
बर, ठीक आहे. तुझे काय अपेक्षा असतील?
स्वभावाला चांगली असली पाहिजे,
हां, पुढं सुंदर नको का?
सुंदर पाहिजे, आणि शिकलेली असली पाहिजे.
सुंदर पाहिजे, बर, शिकलेली पाहिजे. बर, तुझ्या अपेक्षा काय आहेत?
शिकलेली असली पाहिजे, आईवडिलांची काळजी घेणारी पाहिजे, स्वभावानं चांगली, समजूतदार, दुःखा सुखादुःखात साथ देणारी असली पाहिजे.
हां, हं.
पूर्ण फॅमिलीचे रिस्पेक्ट करणारे असावे.
बर,
स्वभाव चांगला असावा.
स्वभाव चांगला असावा. काय सांगशील दादा तुझ्या अपेक्षा?
चांगली असावी, रिस्पेक्ट करणारे असावं व शांत व चांगला स्वभाव असणारे असावे.
हं. बर, प्रत्येकाच्या एकसारख्याच अपेक्षा वाटायला लागल्यात. काय सांगशील तुझ्या अपेक्षा?
माझी समजून घेणारी असावी आणि मेहनती असावी बस.
हां, मेहनती असावी.
तर मला वाटतं शेतकरी नवरा मुलींना पण सांगेन की शेतकरी नवरा असला म्हणून तुम्ही नाकारू नका, कारण त्याच्या इतकं पोटेन्शियल दुसऱ्या कुठल्याही फील्डमध्ये तुम्हाला दिसणार नाही.
हं, हं. वा,
दुसरी गोष्ट, सगळ्यांनाच नोकऱ्या मिळतील ह्याची शाश्वती आत्ताच्या घडीला देता येणार नाही. उलट ए आयचा जमाना आल्यामुळं नोकऱ्या कमी व्हायला लागलेत. तिसरी गोष्ट, तुमची जर स्वतःची कष्ट तयार करायची तयारी असेल तर जगाच्या पाठीवर तुम्ही काहीही करू शकता. तुम्ही तुमचं कर्तृत्व असेल, कर्तृत्वान असाल, कष्टाळू असाल तर तुम्हाला काहीसुद्धा कमी पडणार नाही.
बरोबर.
त्यामुळं फायनान्शियल स्टॅबिलिटी किंवा पैसा हे काय आपलं सर्वस्व नाही. आपलं कर्तृत्व असेल तर आपण कुठेही आपण चालू शकतो. आपलं नाणं खणखणीत पाहिजे, मग त्यासाठी आपली कष्ट करण्याची तयारी पाहिजे.
बरोबर, वा,
ह्या गोष्टी असतील तर दोन्ही घरं सुखात राहू शकतात. बोलचाल असेल, कौटुंबिक सुख लाभू शकतं त्या. पण उगाच पैसा बघितला, घर बघितलं म्हणजे लग्न झालं या गोष्टी नाहीत.
बरोबर.
शिक्षित झालात तर दोन्ही घरं शिकवली जातात किंवा ती काय म्हणतात सुधारली जातात असं म्हणतात. जुन्या काळात आजी आजोबा होते, कधी शिकलेले पण नव्हते, पण त्यांनी साठ साठ चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष सुखाचा संसार केला.
बरोबर.
आजाच्या खांद्याला खांदा लावून आजी सुद्धा त्यात राबत होती आणि त्यातून पैसा उभा करत होती.
बरोबर. हं.
आजा पुढे निघून गेला तर आजी मागणं संसाराचा गाडा हाकायची काम करायचे आणि त्यातून तिनं चार मुलं शिकवली आणि चांगल्या प्रकारे ती सेटल करून दाखवली. ती शिकली पण नव्हती, पण तिच्या अपेक्षा कशा होत्या, लिमिटेड होत्या.
बरोबर.
चाललंय त्यात करायची, कष्ट करायची तिची तयारी होती म्हणून ती उभा राहिली.
का क्या बात आहे सर.
हेच माझं.
सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्यात.
सगळ्यात वेगळा विषय आणि खूप छान पद्धतीनं मांडलेला आहे. मॅडम काय सांगाल? आम्ही ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये आलेलो आहे. सरांचा आता शेतकरी नवरा स्वीकारला पाहिजे असं मत आहे. काय एकंदरीत समाजामध्ये असं का घडतंय बाबा, शेतकरी मुलाकडे लवकर किंवा सौभाग्याचा गंध काय लवकर लागता लागेना झालं, नेमकं काय कारण असतील?
ॲक्च्युली मला म्हणजे माझं असं मत आहे की माणसाकडे जे नाही त्याच्यासाठी माणूस नेहमी आतुर असतो.
हं.
तर कदाचित जे शेती विषयात ज्या डिग्रीमध्ये मुलं शिकत आहेत तर हे ज्यांच्याकडे शेती आहे हे लोक ॲडमिशन घेऊन हे करतात, पण ज्यांच्याकडे शेती नाही त्यांनी त्या फील्डकडे म्हणजे एक रिसेंटली मी एक मूवी बघितला अमलतास, तर त्याच्यामध्ये तो मुलगा त्या मुलीला विचारतो की तू काय करतेस, तर ती म्हणते की मी फार्मर आहे.
हं. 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 हं.
तर ज्या अभिमानाने आय टीमधले मुलं सांगतात किंवा इंजिनिअरिंग पासआउट झालेले मुलं सांगतात की मी इंजिनियर आहे, असंच मुलींनी सुद्धा सांगायला पाहिजे की मी फार्मर आहे. ही अभिमानाची गोष्ट गोष्ट असेल.
बरोबर. हं.
पण ह्याच्या पलीकडेही सुद्धा हे आहे की जे लग्नाचं वाढतं वय जे आहे ह्याच्यामध्ये सगळे आई वडील किंवा पालक सध्या ह्याच्यामध्ये आहेत की माझी मुलगी माझ स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, तर राहिली पाहिजे, नक्की राहिली पाहिजे.
हं.
पण काय होते आहे की ती सर्व्हिस करते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्यांचं एज वाढते आणि त्यांचे विचार हे रिजिड होत आहेत, म्हणजे असे ठोस होत आहेत की मी कमावते आहे ना तर मला मी जेवढं कमावते त्याच्यापेक्षा जास्त कमावणारा नवरा पाहिजे.
हं. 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 हं.
तर ही जी मॅच्युरिटी आहे ही मॅच्युरिटी वाढत चालली आहे आणि ह्या वाढत चाललेल्या मॅच्युरिटीमुळे अपेक्षा जास्त वाढत आहेत.
अच्छा.
पूर्वी काय असायचं की ती ग्रॅज्युएशन झालं म्हणजे बावीस बावीसाव्या वर्षी तेविसाव्या वर्षापर्यंत लग्न व्हायचं, त्याच्यामुळे तिचे विचार तेव्हा ॲडजस्टमेंटचे होते.
लग्न बरोबर. हं, हं.
आत्ता स्वतः कमावते आहे, जास्त कमावते आहे, त्याच्यामुळे पुढची अपेक्षाही जास्त आहे आणि ॲडजस्टमेंट करायची तयारी नाही आहे.
बरोबर.
जे मुळात आईनी मुलीला एक संस्कार म्हणून द्यायला पाहिजे की आज तुझ्याकडे बाई हे नाही तर उद्या येईल, तुम्ही दोघंजण स्वतः कमावून ते मिळवा, पण ॲडजस्टमेंट करा.
हं, हं. हं. बरोबर. मिळवा.
हा एक काय म्हणतात सासरी जाताना एक आईनी कानामध्ये तो एक मंत्र दिला पाहिजे, कानमंत्र ज्याला आपण म्हणू, की ॲडजस्टमेंट करणे हे मुलींना आज माहिती नाही आहे की लगेच ते कंप्लेंट करून लगेच त्याच्यावर सोल्युशन करून मग तू निघून ये.
कान बरोबर. हं, हं. बरोबर.
हे जास्त प्रेम आणि ॲडजस्टमेंट करा हे सांगणं अपेक्षित आहे सध्याच्या सध्याच्या आयांना.
हं, हं. हं. बरोबर.
आणि कुठेतरी असंही होते आहे की पालक मुलांच्या संसारामध्ये खूप जास्त संदेश देत आहेत की तू असं कर तसं कर, ह्याच्यापेक्षा जर त्यांचा त्यांचा संसार त्यांनी व्यवस्थित केला, सुरुवातीला तुम्ही जेव्हा नवीन नवीन कपल असतं तेव्हा तुम्ही सांगा की आपली रीती परंपरा अशी आहे, हे तुम्हाला असं पुढे घेऊन जायचं आहे.
हं, हं. हं. हं.
पण सारखी त्याच्यामध्ये जर तुम्ही ढवळाढवळ केली मुलीच्या आईनी किंवा ह्यांनी, तर कदाचित तिचा संसार चांगला न होता तो कुठेतरी बिघडू शकतो.
हं, हं. बरोबर.
तर अशा काही गोष् गोष्टी आहेत.
हं, हं.
आणि जे काही सध्याच्या मुलींचा जो ट्रेंड आहे की जो मेट्रो सिटीज किंवा ह्याच्यामधला जो काही व्ह्यू आहे, फोकस आहे की आम्हाला पुण्यात जायचं आहे, मुंबईत, बँगलोर किंवा असं असं न ठेवता जर तुम्ही हेल्थ ओरिएंटेड असाल, जर तुम्हाला जे काही आत्ता आजार होत आहेत किंवा हे होत आहेत तर हे मेट्रो सिटीजमध्ये जे काही तुम्ही फास्ट फूड खाता आहे, ह्या सगळ्यांमुळे जे काय व्हायला लागलं, तर जे मेट्रो सिटीजमध्ये लोक राहतात ते रुरलमध्ये वळत आहेत.
हं, हं. हं. हं, हं. हं. बरोबर. बरोबर.
म्हणजे फॉर एक्झाम्पल मुंबईच्या बाजूला अशी काहीतरी शेती केली जाते आणि जिथे मुलांचे हातपाय मातीत भरले पाहिजे, पालक कसा लावायचा, टोमॅटो जमिनीत लागतो का वर लागतो, हे जे कन्सेप्ट आहेत हे ॲग्रिकल्चरच्या मुलींनी लक्षात घेता ते स्वतः आमची जी डिग्री आहे B S C agri business management ही जर केली तर ते स्वतः शेती करत, बिझनेस करत स्वतः अभिमानाने शेतकरी नवरा मुलगा निवडू शकतात असं मला वाटतं.
हां. हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. वा, क्या बात आहे मॅडम, महत्वाचा विषय सांगितला तुम्ही. काय सांगाल, अपेक्षा काय असतील?
लॉयल पाहिजे, जे स्वभाव चांगला पाहिजे, निर्व्यसनी असला पाहिजे.
बर.
प्रत्येक म्हणजे प्रत्येक म्हणजे आयुष्यभर साथ देणारा पाहिजे.
बर, कमवता पाहिजे.
हो.
किती कमाई अपेक्षित आहे?
म्हणजे
नोकरी, व्यवसाय, शेती, कुठला नवरा पाहिजे?
शेतकरी.
शेतकरी. टाळ्या वाजवा. एक तर एका तरी मुलीने सांगितलं स्पष्ट शेतकरी पाहिजे. काय वाटतंय लग्नासंदर्भात अपेक्षा?
रिलेशनशिप्स म्हणजे दोन्ही फॅमिलीजचे जे पण काही रिलेशन्स, नाती वगैरे असतात ना, दोन्हीला रिस्पेक्ट देणारा पाहिजे.
हम्म.
शेतकरी असला तरी मला चालेल आणि कॉर्डिनेशन चांगलं पाहिजे, म्हणजे ॲज अ कपल त्या दोघातलं कॉर्डिनेशन करणारा पाहिजे.
बर. हम्म.
जास्ती ना नॅरो माइंडेड नसायला पाहिजे. बाकी चालेल सर्व.
म्हणजे मला मुलगा आर्मीत असणारा पाहिजे.
वा, क्या बात आहे, टाळ्या वाजवा.
फौजी. मला समजून घ्यायला पाहिजे.
हा.
सुंदर नसला तरी चालेल तो, पण म्हणजे त्याचा स्वभाव चांगला पाहिजे.
वा. मंडळी, आजच्या चर्चेत आपण महत्त्वाचा सामाजिक प्रश्न मांडला. शेतकरी मुलांचे लग्न का ठरत नाहीत? बदलत्या जीवनशैलीमुळे आणि समाजाच्या धारणा बदलल्यामुळे शेतकरी कुटुंबासमोर हा मोठं आव्हान निर्माण झालं आहे. मात्र शेती ही केवळ उदरनिर्वाहाचं साधन नाही, तर ती आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा आणि स्थिर अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेतीकडे अस्थिर व्यवसाय म्हणून पाहण्याची मानसिकता बदलली पाहिजे. आधुनिक शेती, तंत्रज्ञान आणि शेतीपूरक व्यवसाय यामुळे शेतकऱ्यांचं आयुष्यही समृद्ध होऊ शकतं. समाज म्हणून आपल्याला शेतकऱ्यांविषयीचा दृष्टिकोन बदलावा लागेल. लग्नासाठी स्थैर्य फक्त नोकरीतच आहे असा समज मोडून काढायला हवा. त्यासाठी कुटुंब, समाज आणि सरकार तिन्ही स्तरावरती प्रयत्न होण्याची गरज आहे. ही चर्चा इथेच थांबणार नाही, तर विचार आणि कृतीतून पुढे जाईल, तेव्हाच खरं परिवर्तन घडेल. या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. भेटूयात अशाच नवीन एका सामाजिक प्रश्नासह. तोपर्यंत पाहत राहा आपलं Sanchit T V news. धन्यवाद.
डेक्कन एज्युकेशन सोसायटी संचलित राजर्षी छत्रपती शाहू महाराज कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय सांगली हे सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यामधील एकमेव कृषी महाविद्यालय आहे, जे कृषीमधील कृषी व्यवसाय व्यवस्थापन या चार वर्ष प्रोफेशनल डिग्रीचं शिक्षण किंवा अभ्यासक्रम या ठिकाणी चालवला जातो. ही डिग्री जी आहे ती व्यावसायिक डिग्री असून महात्मा फुले कृषी विद्यापीठामार्फत आहे. ह्या डिग्रीमध्ये किंवा ह्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला चार वर्ष डिग्री पूर्ण झाल्यावरती शासकीय नोकऱ्या असतील, निमशासकीय नोकऱ्या, त्याचबरोबर स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी जे काही गोष्टी गरजेच्या आहेत किंवा ज्या काही तुम्हाला शिक्षण अभ्यासक्रम गरजेचा आहे त्याचं पूर्ण संपूर्ण परिपूर्ण अभ्यासक्रम किंवा नॉलेज तुम्हाला दिलं जातं. ह्या डिग्रीनंतर तुम्ही बऱ्याचशा तुमच्या शिक शेती तसंच शेती संलग्न असणाऱ्या वेगवेगळ्या व्यवसायाच्या वाटा तुम्हाला खुल्या होतात. शासनाकडून वेगवेगळ्या ज्या काही सोयीसुविधा असतील त्यामधून तुम्ही स्वतःचा व्यवसाय ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे करू शकता. सदर महाविद्यालयामध्ये प्रवेश घेण्याची इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी खाली जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. सदर महाविद्यालय हे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये विजयनगर न्यू कलेक्टर ऑफिसच्या बरोबर अपोजिट आपलं महाविद्यालय आहे.